नाकातली नथ कोणाच्या घरामध्ये जाते? छाया रामदास शिंगोटे, बदगी बेलापूर. छाया रामदास शिंगोटे, बदगी बेलापूर. शिवाजी तबाजी शिंदे, आळेफाटा. शिवाजी तबाजी शिंदे हारवाले आपल्या टाइम सिटीच्या आजच्या कार्यक्रमासाठी त्यांच्याकडनं हार, सन्मान, सगळे गुच्छे आणि त्यांच्या घरामध्ये सोन्याची नथ गेली. या नानी, एकदा नानींसाठी जोरदार म्युझिक होऊ द्या. वा नानी या. आज तुमच्या घरामध्ये नथ जाते, तुम्हाला काय वाटतंय? रोकडेश्वर ज्वेलर्सच्या बाबतीत काय वाटतंय?
आनंद वाटतोय.
मुस्कान खान, आळेफाटा. ऐका या ठिकाणी. वा, नाही आहेत का मुस्कान खान, आळेफाटा? धन्यवाद. पुढचं बक्षीस बघूया कोणाच्या घरामध्ये जातोय. रितेश हंडे, उमरज. रामदास दामू गवांडे, घारगाव. इर्शाद खान, आळेफाटा. इर्शाद खान, आळेफाटा. अश्विनी समीर गुंजाळ, आळे आगरमळा. गायत्री मंचरे, आळेफाटा. ज्योती प्रशांत गायकवाड, खोडद आणि प्रशांत हंडे, आळेफाटा. आहे का या ठिकाणी उपस्थित? चला लवकर मॅडम, एकदा यांच्यासाठी जोरदार वाजवा. यानंतरचा लकी ड्रॉ विनोद शेठ गांधी यांच्या शुभ हस्ते काढला जाईल. सुंदर आणि आकर्षक मोबाईल. वहिनी, मोबाईल दाखवा. खास करून पुण्यावरनं आज विनोद शेठ गांधी या ठिकाणी उपस्थित राहिले. टाइम सिटी परिवाराच्या वतीने त्यांचं मनपूर्वक हार्दिक सहर्ष स्वागत. अनेक वर्षांचा ऋणानुबंध या ठिकाणी आज उजळून निघताना दिसतोय. लतीफ फतू चौगुले, राजुरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आणि आकर्षक असं होम थिएटर, अंकुजी बोरे आणि त्यांच्या समेत आलेल्या आमच्या बिल्डर मॅडम, आपल्याला विनंती असेल, आपण मंचावर यायचंय. जगदंबा डेव्हलपर्स पुणे. पुणे शहरामध्ये उंच उंच टावरची निर्मिती करणारा जगदंबा डेव्हलपर्सच्या सर्वे सर्व आणि अंकुशजी बोरे साहेब, उद्योगपती, पुणे शहर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी होम थिएटरचं कुपन आपण काढतोय. अंकुशजी साहेब, हलवून घ्या, फिरवून घ्या आणि मनातल्या न संकोच करता एक कुपन काढा. बघूया कोण होतोय भाग्यवान विजेता होम थिएटर.
स्वतः मॅडमच या ठिकाणी विजेत्याचं नाव घोषित करतील. मी विनंती करतो, आपण विजेता घोषित करावा.
अरुण तांगडकर, संगमनेर.
सन्माननीय अरुण बन्सी तांगडकर, घारगाव. धन्यवाद. एकदा सन्मान्य डॉक्टर शिवाजी सोनवणे आणि सोनवणे मॅडम आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी कुपन काढलं जात आहे. सुंदर असा ओव्हन, सेल्स टीमने ओव्हन दाखवायचा आहे. दाखवा, हात लावून दाखवा, हातात घ्या उचलून. तुम्ही सोनं विकले, बक्षिस देखील वाटतायत आज. तुमचं देखील टीमचं हार्दिक अभिनंदन. एक कुपन काढायचंय आणि दोघांनी हात घाला, एकाचाच हात नाही घालायचा, दोघांच्या हाताने एक कुपन काढायचंय. एकदा डॉक्टर साहेबांसाठी. या ठिकाणी डॉक्टर साहेबांचा विशेष सत्कार केला पाहिजे. रो हाऊस घेतलाय साहेबांनी. एकदा पुन्हा एकदा जोरात वाजवा. हा, मला मारुती शेटने सांगितलं रो हाऊस नाही, 5700 स्क्वेअर फूटचा बंगला आळ्या फाट्यावर मला वाटतं कोणाकडे नसेल. 5700 स्क्वेअर फूट, एकदा जोरदार. या ठिकाणी विजेत्याचं नाव घोषित करतायत आदरणीय डॉक्टर साहेब.
धनंजय गडगे आहेत का?
धनंजयजी गडगे, आळेफाटा. मला वाटतं आपल्या आळेफाटा शहरामध्ये केळीचा व्यापार करतात. आळेफाटा मुख्य चौकामध्ये केळीचा व्यवसाय आणि या गडगे कुटुंबियांमध्ये ओहोन गेलेला आहे. आदरणीय डॉक्टर शिवाजी सोनवणे सरांचा मंचावर सन्मान होतोय. वॉशिंग मशीन, बघूया कोण भाग्यवान विजेता आहे वॉशिंग मशीन साठी. रोकडेश्वर ज्वेलर्सचं वॉशिंग मशीन कोणाच्या घरी जात आहे? हा, दिनेशजी सहाणे या ठिकाणी विजेता घोषित करतील.
सौभाग्यवती अश्विनी निलेश जाधव, पिंपरी पेंढार.
यानंतरचा लकी ड्रॉ काढण्यासाठी आदर
आज तुम्ही आमच्याकडे आलात, त्याच्यानंतर तुम्हाला आज हे आम्हाला आमच्याकडनं वॉशिंग मशीन गिफ्ट मिळत आहे. तर सर्वात पहिले तुमचे खूप सारे अभिनंदन आमच्याकडनं, आमच्या पूर्ण स्टाफकडनं तुमचे अभिनंदन. मला फक्त एक दोन शब्द तुमच्याशी असं बोलायचं आहे की तुम्ही रोकडेश्वर ज्वेलर्सचे कायम गिराईक आहात. सो आमच्याकडनं जी सर्व्हिस असते, जी आमच्या मुली असो किंवा आमचा स्टाफ असो, त्यांच्याबद्दल तुम्ही एक दोन शब्द काहीतरी बोलाल?
खूप छान आहेत, खूप छान आहे स्टाफ आणि सगळे खूप छान आहेत.
त्याच्यानंतर तुम्हाला त्याची घडणावळ कशी वाटते? आम्ही जे डिझाईन्स देतो तर त्या डिझाईन्स तुमच्या मनाप्रमाणे होतात? दोन शब्द बोलाल फक्त?
छान आहे डिझाईन्स पण आणि खूप छान आहे घर, सगळं व्यवस्थित आहे.
Thank you so much madam.
धन्यवाद. राणीताई, कायमचा गारवा आणि थंड पाण्याचं मशीन अर्थात फ्रीज कोणाच्या घरी जात आहे तर तुम्हीच सांगा तुमच्या आवाजामध्ये.
अश्विनी सतीश कुराडे.
वा, माझ्या भावकीमध्ये गेलंय फ्रीज. वा, धन्यवाद. अश्विनी सतीश कुराडे, आळेफाटा यांच्या घरामध्ये आजचा फ्रीज गेलेला आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार होऊ द्या. रोकडेश्वर ज्वेलर्सच्या माध्यमातून LED टीव्हीचं बक्षीस या ठिकाणी काढलं जात आहे. मॅडम, तुम्हीच सांगा, भाग्यवान विजेता कोण आहे?
वर्षा गणेश अभंग, पिंपळवंडी.
या सुधीर शेठ, वहिनी, तुम्ही उभे राहा, तुमच्याही शुभ हस्ते द्या. धन्यवाद. यानंतर मदनजी कुरे साहेब, आपण उपस्थित आहात, आपल्यालाही विनंती आहे, आपण मंचावर यायचंय. या गणेश भाऊ, या. जुन्नर, जुन्नर, शोहेम शबनम खान, जुन्नर, एकदा यांच्यासाठी जोरदार वाजवा.
रोकडेश्वर ज्वेलर्सची परंपरा जुन्नर तालुक्यातल्या गावामध्ये, शहरामध्ये गेली. म्हणजे रोकडेश्वर ज्वेलर्स हे आळ्याफाट्यापुरतं नाही. आणि 5 वाजता ही फॅमिली येऊन बसलेली आहे. यांचा सन्मान याच मंचावर आपण 5 वाजता केलेला आहे आणि यांच्यासाठी एकदा जोरदार होऊन जाऊ द्या. रोकडेश्वर ज्वेलर्स एक नामांकित सोन्या. गणेश शिवाजी खरगे, धोंडीभाऊ रावजी भंडलकर, सचिन कोंडीभाऊ हडवळे, नमिता शिरीष दुर्गुडे, अरुण पोपट हुळवळे, मैराज खान.